चला चला चला.
या ठिकाणी लावले जात आहेत.
हो, थांबा थांबा. चला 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 चला.
पाहायला मिळते.
हात लावू नका.
सगळी दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय की पोलीस आणि महिलांमध्ये सुद्धा धुमसचक्री आपल्याला पाहायला मिळते. आणि महिला
हो, चला.
करण्यात आलेला आहे या सगळ्या वंचितच्या महिला.
चला.
लाठी घ्या ना, लाठी, लाठी घ्या ना. लाठीने दाबायचं, हात नाही लावायचा.
या ठिकाणी पाहायला मिळतात.
लाठी, लाठी घ्या, लाठी. चला, लावा तिकडे लाठी अशी.
चला, काय महिला पोलीस आहे ना तुम्ही? ती गेली, ती पण महिला होती ना. आम्ही काय बघायला जातोय? प्रॉपर्टी मागतोय का त्यांची? आयोगाने काम नीट करावं.
लाठी घ्या मॅडम.
चाललंय.
गाडीत घेऊया.
आम्ही ते सहन करू शकणार नाही. महिला पोलिसांना अजिबात आम्ही काय कोणाची प्रॉपर्टी बघायला जात नाही.
चला, महिला अजून बोलवा. मागून घ्या गाडी.
अहो, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे मॅडम. तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुम्ही सहकार्य करा. तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. हो हो, तुम्ही जाऊ नका. चला, पुढे जाऊ नका. तुम्ही पुढे या ताई, पुढे या तुम्ही. कुणी जाऊ नका, कुणीच जाऊ नका. अहो, तो आयोग तुमच्यासाठी आहे, महिलांसाठी आहे.
अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है,
हो, तुम्ही पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, हो. पुढे चला. थांबा. अहो. नाही. थांबा. Sorry, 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 sorry.
तुमची एक मिनिट, त्यांचा
महिला आघाडीला आता पोलिसांनी ताब्यात
तुमची भूमिका सांगा. ओ थांबा, ओ ओ मॅडम थांबा, भूमिका घेऊ द्या पहिले, भूमिका घेऊ द्या, थांबा. अहो तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. बसा बसा बसा. ओ ओ अहो कशाला गडबड करताय? अहो तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे मॅडम. ओ थांबा, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही. ओ त्यांना हात लावायचा नाही मॅडम. तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा. नाही नाही तुम्ही बसा. ओ अहो थांबा थांबा, भूमिका पहिला बाईट घेऊ द्या, थांबा. नाही नाही थांबा, भूमिका. ओ थांबा थांबा, अहो पहिला व्हिडिओ घेऊ द्या, थांबा थांबा ना. अहो व्हिडिओ 2 मिनिटं, 2 मिनिटं. हो अहो व्हिडिओ घेतो ना सर मी. काय
लेडीजच्या मध्ये कशाला येते?
मग तुम्ही कशाला जाताय मध्ये? अहो व्हिडिओ चालू आहे सर, व्हिडिओ चालू आहे, थांबा.
महिलांच्या मध्ये बाहेर थांबा, बाहेर थांबा, बाहेर थांबा.
अहो मी व्हिडिओ काढतोय, मी IT टीमचा माणूस आहे सर का.
महिलांच्या मध्ये नका जाऊ, लांबून घ्या, लांबून घ्या.
अहो मी IT टीमचा माणूस आहे सर.
महिला मोर्चा लांबून घ्या, लांबून घ्या.
हो मी काय करतोय, व्हिडिओ काढतोय सर, ऑफिशियल पेजेस आहेत, असं नाही चालणार सर.
इकडे बाजूला भरून घ्या.
हो बाहेरूनच घेतो, थांबा सर. अहो बाहेरूनच घेतो ना सर.
हो ताई, काय सांगाल?
ताई ताई भूमिका द्या तुम्ही.
इथे या, माझ्या पुढे इथे या. त्यांना मग घ्या.
अहो सर मी व्हिडिओ घेतोय सर, व्हिडिओ घेतोय ना. अरे या ढकलतात ना, यांना सांगा ना.
थांबा थांबा थांबा, जरा बाजूला बाजूला थांबा.
व्हिडिओ घेतोय. त्याच्या वरती.
हे बघ आता हे
वरती उभा राहणार कसा मजा येतो.
हा, ऑफिशियल मीडिया आहे. मुंबई अध्यक्षांचं ऑफिशियल केलेलं आहे. काय करतो म्हणजे?
रुपाली चाकणकरांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारला आंदोलनाचा हत्यार उपसला आणि मंत्रालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे कार्यालय आहे ते कार्यालयापर्यंत पोहोचण्यापूर्वीच या सगळ्या महिलांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सगळी दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय कशा पद्धतीनं जो संघर्ष आहे तो आता शिगेला पोहोचलेला आहे आणि एकंदरीतच नेमकी काय भूमिका या सगळ्या संदर्भामध्ये आता घेतली जाणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांनी या ठिकाणी या सगळ्या महिलांना आता ताब्यात घेतलेलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये रुपाली
नाही, आजोबा पण आजोबा तुम्ही सांगू पाहिजे.
जाऊ द्या काय, ते सगळं रोखतायत म्हणजे काय?
कोण आहे? जाऊ राहू दादा.
हे अधिकारी का म्हणून रोखतायत? ते म्हणतात व्हिडिओ काढायला अलाउड नाही, जनरल लोकांना अलाउड आहे हे सगळं करण्यासाठी.
काढलंय ना आता, जाऊ
मग रोखायचं नसतं.
तुम्ही रोखले.